shreeswamisamarth swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. जर नवीन स्वामी भक्त असतील, स्वामी सेवेकरी असतील तर त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. जर तुमचेही असेच काही स्वामी अनुभव असेल तर मी दिलेल्या नंबरवर तुम्ही मला नक्की व्हॉट्सअप करू शकता आणि आपल्या चॅनलचं बेल आयकॉन प्रेस करायलाही विसरू नका की जेणेकरून तुम्हाला जर आपल्या चॅनलवरचा एखादा व्हिडिओ पाहायचा असेल आणि तो जर तुम्ही सर्च करूनही तुम्हाला मिळत नसेल तर आपल्या चॅनलला जर तुम्ही बेल आयकॉन प्रेस केलेलं असेल, सबस्क्राईब केलेलं असेल, लाईक केलेलं असेल तर तो व्हिडिओ शोधायची तुम्हाला गरज पडणार नाही, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. तर चला मग आपण आज अनुभवाला सुरुवात करूया. आजचा अनुभव हा खूप सुंदर असा अनुभव आहे. आजच्या काळामध्ये बऱ्याच जणांचे असे प्रश्न असतात की ताई माझं लग्न जमत नाही आहे, लग्न जमलं तरच म्हणजे जोपर्यंत म्हणजे समजा 2 महिने जर लग्न जमलेलं असेल तर लग्नाची तारीख आली कीच लग्न मोडलेलं असतं, साखरपुडा मोडला जातो, लग्न होऊनही घटस्फोट होतात. तर ह्याच प्रश्नांसाठी आज ह्या रुपालीताईंनी म्हणजे त्यांच्याही बाबतीमध्ये असाच लग्न म्हणजे जमत नव्हतं आणि त्याच्यासाठी त्यांनी सेवा केलेली होती. त्यांना योग्य जोडीदार मिळावा त्याच्यासाठी त्यांनी केंजळे दादांकडून सेवा घेतलेली होती. त्या सेवेने त्यांना इतका फरक पडला, इतका फरक पडला की अक्षरशः ताई सांगतात की मी सेवा घ्यायच्या अगोदर अक्षरशः मरण्याचा विचार करत होते की आता आईबाबांची काळजी मला बघवत नव्हती, चिंता बघवत नव्हती आणि त्यातून माझं वय वाढत चाललेलं होतं, काय करावं काही समजत नव्हतं. तर हा अनुभव तुम्ही शेवटपर्यंत पहा, खरंच खूप डोळ्यात पाणी आणणारा हा अनुभव आहे. रुपालीताई सांगतात की मी प्रॉपर नगरची, तर त्या म्हणतात मला स्वामी सेवेत येऊन फक्त 2 वर्ष झाली आहेत. तर स्वामी नेहमी म्हणतात माझा भक्त 10 वर्षापासून माझी सेवा करू द्या किंवा 1 वर्षापासून करू द्या, पण जर तो मनापासून करत असेल तर ती सेवा माझ्यापर्यंत पोहोचते म्हणजे पोहोचतेच. कारण आपल्या मनातला भाव जो असतो तो जर शुद्ध असेल, मन निर्मळ असेल आणि आपण पूर्ण निष्ठेने, श्रद्धेने, विश्वासाने जर सेवा केली तर निश्चितच आपल्याला त्या फळाची प्राप्ती होते. तर तसाच त्या रुपालीताई सांगतात की मी खूप म्हणजे खूप टेन्शनमध्ये राहायचे. मला एक मोठी बहीण आहे, एक भाऊ आहे. माझ्या मोठ्या बहिणीचं लग्न झालेलं, भाऊ पण शिकत आहे. आता मोठ्या बहिणीचं लग्न झालं म्हणजे माझाच नंबर होता, पण मी जॉब करायची, बाहेर राहत होते, त्याच्यामुळे मला थोडासा उशीर झाला. पण जॉब करत असल्यामुळे माझं वय म्हणजे 25-26 ठीक होतं, पण मला जसे पाहिजे तशी स्थळं येत नव्हती आणि जरी आली तरीसुद्धा म्हणजे आमच्या घरातल्यांच्या मनासारखं कोणाच्याच मनासारखं मिळत नव्हतं. एक तर आणि आलं तर आम्हाला जर पसंत झालं तर त्यांना पसंत होत नव्हतं आणि त्यांना पसंत झालं तर आम्हाला पसंत होत नव्हतं किंवा दोघांनाही पसंत झालं तर काही ना काहीतरी मध्ये पत्रिकेमध्ये तरी दोष राहायचा किंवा काहीतरी गुण तरी जुळत नसायचे. असं बऱ्याचशा अडचणी यायच्या आणि मी खूप टेन्शन घ्यायची, चिंता करायची, काळजी करायची, मला काहीच समजत नव्हतं. पण एक दिवस यूट्यूबला असेच व्हिडिओ बघताना मला केंजळे दादांचा नंबर मिळाला आणि मी ठरवलं की आता काही झालं तरी माझ्या प्रश्नासाठी मला सेवा घ्यायची आहे. म्हणजेच केंजळे दादांना मी फोन लावला आणि त्यांच्याकडून मी माझा प्रश्न मांडला की मला विवाहासाठी सेवा हवी आहे, मी अशा अशा टेन्शनमध्ये आहे, मी खूप दिवसापासून प्रयत्न करते पण काही लग्न जमण्याचं नावच घेत नाही आहे. माझे आई बाबा पण खूप काळजीत आहेत, चिंतेत आहेत. आता माझ्या बहिणीचं लग्न होऊन जवळपास 6 ते 7 वर्ष झाली, आता माझाच नंबर आहे पण माझं लग्न जमत नाही आहे, मला त्याच्यासाठी सेवा हवी आहे. तर केंजळेदादांनी फक्त एवढं सांगितलं की मी तुम्हाला योग्य जोडीदार मिळावा त्यासाठी विवाहाची सेवा देतोय, ती तुम्ही जर मनापासून केली तर निश्चितच तुमचं ती सेवा पूर्ण व्हायच्या आतच लग्न जमलेलं असेल. तर ती सेवा अशी होती की तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र ग्रंथामध्ये किती ताकद आहे. तर 7 गुरुचरित्राचे पारायण करायचे होते, 14 दुर्गा सप्तशतीचे पाठ करायचे होते. त्याच्यानंतर शनिवारचा तोडगा दिला होता. शनिवारी म्हणजे हनुमंतरायाला जाऊन आपण 3 शनिवार हनुमंतरायाची सेवा करायची होती. त्याच्यानंतर स्वामी चरित्र सारामृत अशा बऱ्याचशा सेवा होत्या, त्या ताईंनी मनापासून केल्या. आणि ताईंचं म्हणतात ना की सहावं पारायण आलं आणि पारायणाला सुरुवात केली, सहावं गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली, तेव्हा ताईंना एक स्थळ आलेलं होतं आणि ते स्थळ ताईला पसंत होतं. म्हणजे पसंत होतं म्हणण्यापेक्षा ती लोकं थोडी श्रीमंत होती, पण ताईंना असं वाटायचं की श्रीमंत घरचे माणसांना म्हणजे काळजी करणारी नसतात, कदर नसते त्यांना समोरच्या व्यक्तीची. म्हणून ताई नेहमी म्हणायच्या की मला जी लोकं मिळतील ना ती मला मीडियम म्हणजे मध्यम वर्गातली पाहिजेत, पण ती माझी काळजी करणारी, माझ्या म्हणजे प्रत्येक गोष्टीमध्ये लहान मोठ्या गोष्टींमध्ये मला साथ देणारी पाहिजेत, असं त्या स्वामींना नेहमी प्रार्थना करायच्या. एक वेळ मला प्रॉपर्टी कमी असेल तरी चालेल, पण जोडीदार आणि जी काही सासरची माणसं आहेत ती मला चांगली भेटली पाहिजेत. मग ताईंना सहाव्या पारायण सुरू केलं तर चौथ्याच दिवशी त्यांना एक स्थळ पाहायला आलं आणि ते स्थळ खूप श्रीमंत घरचं होतं, खूप म्हणजे खूप, की जसं ताईंना घरात असे नोकर वगैरे लावून सुद्धा कामं करून घेता येत होते, एवढे त्यांच्याकडे श्रीमंती होती. तर ताईंनी विचार केला की म्हणजे त्यांच्या घरच्यांना, ताईंच्या आईवडिलांना पण ते स्थळ आवडलं आणि त्या मुलाला वगैरे पण ताईच्या घरचे ताई पसंत झाल्या आणि त्याच्यानंतर त्यांनी त्या स्थळाने होकार कळवला. पण ताईंनी 2 मिनिट विचार केला की ह्या घरची एवढी श्रीमंत माणसं आहेत, मग ती खरंच मनापासून म्हणजे माणुसकीची आहेत का, तेवढी काळजी करणारी आहेत का, असं ताईंनी म्हणजे त्यांच्याच मनाशी ते विचार करायच्या. पण त्या गोंधळल्यासारख्या व्हायच्या, मी म्हणजे होकार देऊ की नको, देऊ की नको, कारण अर्थातच आईबाबांना ते स्थळ आवडलेलं होतं आणि राहिला होता तो फक्त ताईंचा निर्णय. तर त्या ताई सांगतात की मी खूप गोंधळलेले राहायचे, म्हणून मी स्वामींना प्रार्थना करायची की स्वामी, काही माझ्यासाठी जर तो मुलगा योग्य असेल किंवा माझ्यासाठी जर ते स्थळ योग्य असेल तर काही करून म्हणजे तुम्ही मला कोणत्या ना कोणत्या तरी रूपात येऊन मला संकेत द्या की मी होकार देऊ की नको किंवा ते स्थळ माझ्यासाठी योग्य आहे की नाही. तर काय झालं, पुढे जाऊन त्यांनी त्या मुलाकडूनच असं समजलं की त्या मुलाचं काहीतरी चालू आहे म्हणून, म्हणजे त्या ताईंसाठी ते स्थळ योग्य नव्हतं असं स्वामींनी काही दिवसांमध्येच त्या ताईंना दाखवून दिलं. आणि ताई म्हणतच होत्या की जे आपण म्हणतो ना की श्रीमंत घरची जी माणसं असतात ते फक्त दिखाव्यासाठी करतात ना की आमच्याकडे प्रॉपर्टी आहे, भरपूर सगळं काही आहे म्हणून, पण त्यांच्याकडे माणुसकी हा प्रकार नसतो आणि काळजी करणारे पण म्हणजे म्हणतात ना मन जपणारी खूप कमी लोकं आहेत श्रीमंत घरचे पण. म्हणून त्या ताईंची अटच अशी होती की मला जे करायचं आहे ते एक साधारण घरामध्ये लग्न करायचं आहे की जेणेकरून मला पैशा पाण्याचं जरी म्हणजे आर्थिक अडचण जरी असेल तरी चालते, पण माणुसकी पाहिजे, माणसं चांगली पाहिजेत. कारण कसं आहे, पैसा आज नाही उद्या कमवता येतो, पण हे जे काही आपले माणुसकी आहे किंवा माणसाचा स्वभाव आहे तो बदलता येत नाही. जो मुळात ज्याचा स्वभाव असतो तसाच कायमचा राहतो, तो कधीच बदलू शकत नाही, आपण कितीही प्रयत्न करा. म्हणून ताईंना वाटायचं की जे काही आहे ते मला फक्त सासर चांगलं भेटावं, जोडीदार चांगला मिळावा. तर त्यांची सेवा चालूच होती. मग ते पण स्थळ ताईंनी नाकारलं 6व्या पारायणाचं. परत 7वं पारायण झालं. 7व्या पारायणा दिवशी समाप्तीच्या दिवशी ताईंनी समाप्ती आणि सांगता सॉरी समाप्तीच्या दिवशी ते स्थळ पाहायला आलं. म्हणजे त्या स्थळाने एक दुसरं स्थळ आलं होतं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही उद्या पाहायला येतोय म्हणून. मग ताईंनी सांगितलं की ताईंच्या घरच्यांनी सांगितलं की चालेल या म्हणून. मग सांगता होती, गुरुचरित्र पारायणाची सांगता होती, त्याच दिवशी ते पाहुणे पाहायला आले आणि ते म्हणजे त्यांच्या नातेवाईकातलेच होते, सगळं व्यवस्थित होतं, चांगलं होतं, थोडीशी मीडियम परिस्थिती होती पण माणसं वगैरे सगळे चांगले होते, म्हणून त्यांनी पण पाहायचा निर्णय घेतला.
तर ताई सांगतात की मी जेव्हा पाहिलं तेव्हा मुलगा मला पसंत झाला आणि घरच्यांना असं वाटायचं की आपण खूप श्रीमंतीचं स्थळ सोडले आणि आता हे मध्यमवर्गातल्या मुलाशी लग्न करायचं का. तर घरच्यांना ताईंनी समजवलं की घरची मला तिथे राहायचं आहे, घरच्या माणसांसोबत मला रोज कोणत्या ना कोणत्या तरी गोष्टींचा सामना करायचा आहे, प्रत्येक गोष्टीमध्ये मला त्यांच्याशी बोलायचं आहे. तर ती तशी माणसं समजून घेणारी नव्हती, श्रीमंत घरची जी होती ती समजून घेणारी नव्हती. आणि हे जे स्थळ आलेलं आहे तेही मला असं वाटतं की ह्यातले प्रत्येक माणसं मला समजून घेऊ शकतात. तर त्यांनी त्या ताईंनी त्यांच्या आईबाबांना समजवलं आणि परत आईबाबा पण तयार झाले. त्या समोरच्या स्थळाचा पण होकार आला आणि त्या ताई लग्नाला तयार झाल्या. काही दिवसामध्येच 2-3 दिवसामध्ये त्यांचं लग्न जमण्याचा कार्यक्रम ठरला. तर त्या ताई सांगतात की जेव्हा लग्न जमलं त्याच्या 10 दिवसातच त्यांचा साखरपुडा ठरला आणि साखरपुडा झाल्याच्या नंतर त्यांनी महिन्याच्या आत त्यांची लग्नाची तारीख काढली. लग्नाची तारीख काढल्यावर ताई सांगतात की ज्या दिवशी माझं लग्न होतं त्या दिवशी मी खरंच स्वामींसमोर जाऊन इतकी रडले, इतकी रडले की स्वामींनी ह्या दिवसाची, म्हणजे मी ज्या दिवसाची वाट बघत होते तो दिवस स्वामींनी माझ्यासमोर आणलेला होता. आणि ते जो काही माझं भविष्य होतं तिथून पुढे माझं आयुष्य, जो जोडीदारासोबतचं आयुष्य होतं ते सुरू होणार होतं. त्याच्यामुळे असेच विचार करून ताई स्वामींसमोर खूप रडल्या, आभारही मानले आणि कायम अशीच माझी साथ द्या असं स्वामींना त्यांनी प्रार्थना केली. आणि लग्नाच्या दिवशी असा एक प्रकार घडला की ताईंनी एक त्यांच्या 1000 माणसांचा स्वयंपाक, म्हणजे 1000 माणसांनाच त्यांनी पत्रिका वगैरे वाटलेल्या होत्या, त्या हिशोबाने त्यांनी स्वयंपाक बनवलेला होता. पण त्या दिवशी असं झालं की 1000 माणसं न येता जवळजवळ 2,000 ते 2,500 म्हणजे डबलच माणसं आली. आणि आता स्वयंपाक तर आम्ही 1000 माणसांचाच केलेला होता, कसं काय करावं, कारण अचानक एवढ्या माणसांचा स्वयंपाक करणं शक्य नव्हतं. तर त्या ताईंनी स्वामींसमोर प्रार्थना केली आणि जो काही मंगल कार्यालयामध्ये स्वयंपाक बनवलेला होता तो स्वयंपाक तो त्यातला प्रसाद म्हणून स्वामींना पहिले नैवेद्य दाखवला आणि स्वामींची मूर्तीही त्यांनी मंगल कार्यालयामध्ये आणलेली होती. त्यांनी त्यांच्या आईंनी मंगल कार्यालयामध्ये आणली, त्यांनी स्वामींना नैवेद्य दाखवला. जो लग्नात त्यांनी जेवण बनवलं होतं त्याचाच नैवेद्य स्वामींना दाखवला आणि स्वामींना प्रार्थना केली की स्वामी, आता जे काही आहे ते हे जे आम्ही जेवण बनवलेलं आहे ते सगळे लोक जेवून उरले पाहिजेत, सगळ्यांना हा स्वयंपाक पुरला पाहिजे म्हणून अशी मनोमन त्या ताईंनी प्रार्थना केली. आणि काय चमत्कार व्हावा असं त्या ताईंचं म्हणतात ना की स्वामींनी प्रार्थना ऐकली आणि जवळजवळ 2,000 ते 2,500 लोक त्या जेवणामध्ये त्यांनी स्वयंपाक केला होता त्या जेवणामध्ये जेवून गेले, लग्नामध्ये जेवून गेले. आणि ताईंना आश्चर्य वाटलं, ताईंच्या घरच्यांना आश्चर्य वाटलं की हे कसं काय शक्य झालं आहे की आम्ही तर 1000 लोकांचा स्वयंपाक केला होता आणि जवळजवळ 1 ते 1,500 लोक जेवून गेले. म्हणजे ही फक्त आणि फक्त स्वामींची कृपा आहे, स्वामींची लीला आहे. त्यांच्या आई पण खूप swamiseva करायच्या आणि तिथून पुढे त्यांचा, त्यांच्या घरच्यांचा, म्हणजे ताईंच्या आईबाबांचा, सासरच्या लोकांचा स्वामींवरती इतका विश्वास बसला, इतका विश्वास बसला की अक्षरशः ताईंच्या लग्नातच स्वामींनी चमत्कार केलेला होता. आणि हा चमत्कार सगळ्यांनी डोळ्याने पाहिलेला होता की अक्षरशः म्हणतात ना की स्वामींची लीला दिसत नाही पण स्वामी जाणून देतात, प्रत्येकाला ही जाणवतेच. फक्त स्वामींबदला भाव, शुद्ध भाव आपल्या मनामध्ये पाहिजे. ताई सांगतात की स्वामींनी माझं म्हणजे माझ्या बाबतीमध्ये एवढं काही चांगलं केलं, एवढं काही चांगलं केलंय ना की मी तुम्हाला शब्दात वर्णन करू शकत नाही. एवढी साथ स्वामींनी मला दिलेली आहे आणि इथून पुढच्या आयुष्यामध्येही स्वामी मला नक्की साथ देतील हाच विश्वास माझ्या मनामध्ये आहे आणि माझी खात्री आहे की स्वामी मला नक्की साथ देतील. अशीच कृपा माझ्यावर, माझ्या आईबाबांवर, माझ्या सासरच्या घरच्यांवर राहू ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझा अनुभव इथेच थांबवते. तर बघा, खरंच डोळ्यात पाणी आणणारा हा अनुभव होता. म्हणजे केंजळे दादा जी सेवा देतात ती खरंच खूप म्हणजे आपल्याला उपयुक्त आहे किंवा आपली इच्छा पूर्ण होते म्हणजे होतेच त्या सेवेतून. असंच ह्या रुपाली ताईंनी पण केंजळे दादांकडून सेवा घेतली होती आणि त्यांनी ती सेवा म्हणजे 7 गुरुचरित्र पारायण व्हायच्या आतच ताईंचं योग्य जोडीदारासोबत लग्न जमलं, संसारही सुखाचा चालू आहे, त्यांना पाहिजेच तशी घरची माणसंही भेटली. आणि म्हणतात ना की आपल्यापेक्षा जास्त आपल्या स्वामींना माहिती असतं की आपलं भविष्यात काय होणार आहे. त्याच्यामुळे आपण कसलीही चिंता करू नका, काळजी करू नका. तुम्ही पूर्ण निशंक मनाने, निसंकोचपणे स्वामींवर सगळं सोपवून द्या की स्वामींना फक्त एकच सांगा की माझ्या आयुष्याची नौका तुमच्या हातात आहे स्वामी, तुम्हीच माझ्या आयुष्याचा गाडा चालवा, तुम्हीच माझ्या आयुष्याची प्रत्येक क्षणाक्षणाला माझ्यासोबत राहा, मला साथ द्या. बघा, स्वामी तुमची जबाबदारी घेतात आणि तुमचे प्रश्न सुटतात म्हणजे सुटतात. खरंच जो कोणी स्वामींची मनापासून सेवा करतो त्याला 100% अनुभव येतात म्हणजे येतातच. तर रुपाली ताईंचा अनुभव तुम्हाला कसा वाटला मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.